अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे संकटात असलेल्या शेतकऱ्यांसमोर शेतमालाच्या दराचं संकट आहे. गेल्या काही दिवसांपासून कांद्याच्या दरात मोठी घसरण होत आहे. त्यात भारत आणि पाकिस्तान या युद्धजन्य परिस्थितीमुळं आता शेतकऱ्यांचा कांदा 1000 रुपयांपर्यंत घसरला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही भरून काढणं कठीण झालंय. आता नाफेड करून सुरू होणाऱ्या कांदा खरेदीकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय. नाशिकमधील लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याचे दर हे गडगडले असून शेतकऱ्यांवरती संकट आलंय. कांदा हा 1000 रुपये क्विंटलपर्यंत घसरलाय. बाजार समितीमध्ये कांद्याची आवक वाढले तर दर घसरल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटकाही बसलाय. भारत पाकिस्तान दरम्यान युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली, त्यातच भारतानं पाकिस्तानसोबत होणारी निर्यात बंद केली आहे. त्यामुळे कांद्याचे दर घसरले. तसेच बांगलादेशमधील राजकीय अस्थिरतेमुळे कांदा निर्यातीत घट झाली आहे. बांगलादेशामध्ये 30% अधिक उत्पादन झाले. नाफेड NCCF यांनी अद्यापही कांदा खरेदी सुरू केली नाही. नाफेड आणि NCCF कडून कांदा कधी सुरू होतो याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागले. कांद्याची आवक जास्त आणि बाजारामध्ये कमी मागणी अशी परिस्थिती सध्या आहे. देशांतर्गत कांद्याचा पुरवठा वाढल्यानं थेट कांदा दरावर परिणाम होते. नाशिक जिल्ह्यातील लासलगाव बाजारात उन्हाळी कांद्याला 1151 रुपये दर मिळालाय. नाशिक बाजार समितीमध्ये हा दर 900 रुपये होता. येवला बाजार समितीमध्ये केवळ 851 दर आहे. तर मनमाड, पिंपळगाव, बसवंत बाजारमध्ये 1100 रुपये कांद्याला दर मिळालाय. देशात सर्वाधिक कांद्याचं उत्पादन नाशिक जिल्ह्यात होतं. आशिया खंडात लासलगाव कांद्याची सर्वात मोठी बाजारपेठ आहे. परंतु गेल्या महिन्याभरात नाशिक जिल्ह्यात अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस आणि गारपीट झाले. त्यामुळे फटका हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसलाय. अवकाळी पावसानं शेतात काढून ठेवलेला कांदा आणि कांदा बियाणं तसेच आंबा पिकाला फटका बसल्यानं बळीराजा हा हवालदिल झालाय.